नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आमची wad jatra चालली आहे. तर आता देव घेतले पूजून आणि चालले पूजा करायची.
हात पण
कशी जत्रा असते मामा?
लागावं म्हणून सुख लागावं म्हणून आपली
हा हा,
करायच करायच लागते, करायच लागते जत्रा.
बारा महिन्यात नाही एक बार करायला लागते.
सुखाची जत्रा म्हणायचं ना
हा हा
सुखाची जत्रा.
आपण आलो आता व्यवस्थित मस्त वाणी, मग आपलं चांगलं करायचं.
हा.
मग मग आल्यावर संग मग केल्यावर बारी बरं वाटतं.
हम्म.
तर सकाळची काय आम्हाला सवडच भेटत नाही, तर मग आपले रात्रीचीच पूजा
नाही, ह्या टायमाला करायला लागते.
हा यंदा असती म्हणजे महत्वाचा.
करावी लागते.
हम्म, हा येणार.
मग बा नाही काय कार्यक्रम आज?
हे यारवाळी यारवाळी जरा थोडा उठ.
हा हीच जत्रा लक्ष्मी यायची आपली सुखाची.
हा, सुका.
सुकाई जत्रा म्हणायचं, वाडा जत्रा म्हणायचं.
आपण
हो
वाढ
सुका करताच करतो आपण.
तसं ठेवतात पण आपली भरवटी
हम्म. मी नाही यायचो आता, मला झालं दहा चाल.
काय चाललंय नक्की?
हा ते आणाय ते काय आता यांचं काय चुकतंय उकतंय राहते ते आपलं आणून द्यायचं यांच्या हातात.
होय, असं हे काम ना.
लागतंय आता हे.
आता हे म्हणजे मान सवासणीला असतो बायांना
कालव बाई कालवते
हम्म.
ओटी भरण्याचा.
हा, देवाला निवड दावा नारळ फोडायला.
हा हा हा,
हे खरं आता यारवळीच काढून ठेवायचं असतं, पण कसं म्हणजे आता मेंढरा शेरडा कोण.
म्हणजे यारवाळी जत्रा बी यार, जत्रा बी यारवाळी करायला लागते, पण आता काय आज उशीर झाला.
हा ना झाला उशीर, आता काय करायचं मग काय तर.
आता रात आपली ज्या.
शेत हळद कुकू देते पण
ए बाबा महाराज, अडाणी साडाणी माणसाला घे बाया समजून द्यावा.
वर वटीवर
उदबत्ती राव आता.
दुसरं करणार मग आजचं आता व्हायचं काळोख्याचं हेच होतंय ना.
हा बाया महाराजनी लक्ष्मी आई संभळ सुखी ठेव.
हा बाया महाराज दोन ठेवतात
सुख दे बाया महाराजने आम्हाला, या मीडियाला सुख दे, घरादाराला सुख दे, समजाला सुख दे, चुकलं उकलं मानून घे.
माणसाला सगळं.
तुला इथं करू का ग मावशी?
हा
इथं
तर आपले देवाच्या पशीचं चूल बनवून इथंच आपलं जेवायचं, देवाला नैवेद्य दावायचा आणि मग मस्तपैकी जेवायचं.
हा कर जेवायला तर टाका तुला तिथं.
तर आता बाणाने पण मस्त बाकी घेतली चूल पेटून.
काढ बाई हळद
आता चाललंय हळद मीठ हे टाकून घ्यायचं.
टाकू का सगळं मावशी?
टाका टाका टाका, फक्त मसाला नका टाकू.
आता मस्त असं यांनी चिरून घेतलं आणि मी पण इथं चूल पेटवून बरान घालून घेतलं आणि बघूलं चुली ठेवलं. आता घेणार आहे शिजाय घालून. आता म्हणजे आम्ही सामान खरं तर दोन्ही घरचं म्हणजे आणलं या सगळं, जेवढं लागन तेवढं दोन्ही घरचं मसाला एकत्र आणलाय, हळद मीठ आणि तेल. आता कांदा घेते तळून आधी. हे देवाचं म्हणजे एक साधं बाधच कालवण असतं आणि तेच चवीला लय भारी असतं. कांदा आता चांगला तळून घेतला लाल, मटण टाकून घेते.
एकूण चाललंय काय वस्तू आणून ठेवायच्या.
ते आमचा मिरज सोडून नाही जमायचं.
या अशा जत्रा काळो किट्टा अंधोऱ्यामध्ये चालते आहे.
अयो दूर लागला.
काय काय
तुला काय दिसलं?
कुत्र्याला दिसायचं दादा, त्याचं काम त्याला केलंच पाहिजे. यंदाचं जेवणाचं काम जेवणाला ज्याचं त्याला, गाडा वाजायला उगा म्हणतात. आता मस्त असं हळदी मिठातलं का शिजवून घ्यायचं तर आपल्याला निवद काढायला लागतो. निवदासाठी खरं तर देवाचं म्हणजे निवद काढायचं म्हणलं ना की आधी आणि पाण्याचा निवद काढतो आम्ही आणि मग मसाला घालून थोडासा कडा आला की त्यातलं थोडंसं कालवण घ्यायचं आणि मग निवद दावायचा, असं असतं. त्याच्यामुळं हळदी मिठात आधी शिजवून घ्यायचं असतं निवदाचं.
आता bhakari लवकरच झाले ना,
bhakari लवकरच करून घेतल्या का तर मग आता हे उशारा व्हायचं होतं, मग ते काम आधी केलं. आता हे वाटा बिटा सगळं वाटून तयार आहे.
अगदी
दोन्ही दोन्ही बिराडावली वाटणं वाटून.
काय झालं?
ओकेमध्येच.
इकडं होते तर इकडं हाका मारले. घ्यायचंय नाही उदबत्ती.
ने ने
काय काय
बघू.
कांदा खोबरं आणि जरा थोडंसं
हाय रंगवाय आणल्यात उदबत्ती आहे बघ, इथं आळगी केल्या.
बाजरीचं पीठ, थोडंसं बेसन पीठ, चण्याच्या डाळीचं असं
बापाला म्हणा द्या ठेव तिथं.
असं
भाजून घेतले. आता आता ते नंतर कालवून घालायचं, लगेच नाही त्याचं काम.
आपल्या देवापाशी जो कार्यक्रम जेवणाचा चाललाय. या लवकर मग उरकून.
अजून पाणी काय ओतलं नाही, पाणी भरपूर सुटलेलं आहे त्याला, पण वर गरम पाणी झालेलं आता मी त्यात ओतून घेणार आहे. आणि परत जरा थोडं वर पाणी ठेवून घेणार आहे.
अगदी जोरात बारबाट शिजतंय मस्त बाकी अगदी.
बस का
हा, बाद झालं तर काय. अगदी चुलीवरचं बारबाट म्हणजे खायला पण मस्त बाकी असतं.
आहे की आहे त्याला ठेवू वाच.
हळदी मिठा चाललंय बाणायचं काढायचं निवदाचं काय.
हा एखाद्याला जर थोडं तिखट जर नाही जमलं तर मग काय कायला लय तिखट लागतं, काय कायला थोडं कमी लागतं, मग आपलं आणि पाणी असलं म्हणजे ते द्यायला गावतं. आता जरा थोडंसं माग घेऊन असं कढईत मी आता मसाला तळून घेणार आहे. तर हे बाजरीचं पीठ आहे आणि थोडंसं चण्याच्या डाळीचं.
आणि ह्या वाटाणे, कांदा खोबरं भाजलेलं थोडासा मी यातला रसा यात जरा टाकून घेणार आहे. घेणार आहे आता टाकून त्यात. चांगला आता कढी येऊन देणार आणि मग घ्यायचा निवद धावून. चांगलं कडायला लागला.
अगदी कोरडेशाला चांगला कडा आलाय आता.
रस्ता दे.
तर आता निवद धावून घ्यायचं आहे देवीला आणि मग सवासनी बसवून घ्यायच्या आणि मग बसायचे जेवायला.
पाणी.
जरा भाऊ ताटे बी धुतल्यात येते मला खांगळा.
अर्चना ये, अर्चना ये, ये मिनिट जेवायचं बाई ये.
काय म्हणलं
बराच उशीर झाला.
बाळा ये बाहेर ये.
अर्चना या
तर आता सवासनी घ्यायची आहे
दोन कुठं गेली?
चल चला आधी बसून घेऊ, भुका लागल्यात लय.
बसून. बाणाने आता कोथमीर पण टाकली मस्त बाकी. जरा उशीरच झाला आता, बाकीची कामं पण राहिली होती ती कामं घेतली करून.
या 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 आधी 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 या.
अगं ये बाई ये, उशीर झाला
अरे नाही लगेच नाही केस नाही लगेच जेवायचा. सकाळ जेवल त्यो आता.
सकाळ कसा म्हणजे
ये म्हणा सवाशीन बसायचं.
तू ये बाय आंटी ये, तिथे जायला लागेल म्हणले. दे
बरोबर.
टाकले बाई तो सुटे रोटी.
हा टाकले.
मी म्हणलं टाकले. पाणी चांगलं घेतलंय ना?
तांबे दे एक मास.
हा. धर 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 मला दरवाज पडेल सारखं.
आता गरमागरमच आहे कोरडेच. चुली चुली चालले का वाडा चुली चुलीवर
आता काय गरमच म्हणजे मग. होय बाय.
बारा तू पण बस वाढू.
हा बस
गंगोबायचं पण मस्त बाकी चालले. कांदा हे चिरून घ्यायचं.
पाया पडायची आम्ही.
हा मग झाली अहो आता काय होतोच टाइम.
पर मी रात जाई ना. हा खावा जेवायचं.
आता काय बस बाय, हळद कुकू लावा बस.
बसू का हो जेवायला?
हा बस आता काय.
मांडी बिंडी घाला.
<laughs> तर आता सवासनी पण मस्त बाकी बसलेल्या जेवायला.
घातली की
माया काय त्यांनी मग
दररोज तुम्ही जेवण वाढता, आज
आज तुम्ही वाढा. लय टाइम झाला का आपल्या जेवायला?
मग काय
मग काय तर बाणा वाटलं तुम्ही
कसं काय जत्रेचं कोरड्याशी मस्त आहे ना?
मस्त आहे. हा आपलं गाय गडबडीने केलेलं चांगलं केलं चांगलं झालं कालवण.
ह्या वर्षी म्हणजे आम्ही ही जत्रा हा
देवाचं भारी होतं कसलं पण. मग
अर्चना कसं काय आहे कोरड्यास?
मस्त आहे.
आ आजची भाजी कशी काय झाली बा? नाही आचार्याला पण विचारली पाहिजे ना.
चांगले. हम्म
हा ना,
आ
होय नाही पण मसाला
चांगली भाजी.
आचाराला पण पटली पाहिजे.
मापात झाला बाया.
महत्वाचा आचार्याला चित्रा
बाबा आणा रसा
हो वाडा.
वाडा वाडा वाडा.
काय रे त्याने
रसा वत रसा वत.
आता खा किसन जरा गाडी वाडकरी झालाय.
हम्म वाटतो ना.
हा
वाडा अर्चना.
मला नको.
मग मला नुसता वाज नकभर रसा द्या, मटण नको.
मग काय
दमा मी घेते सोडा तुम्ही.
काय हो माझ्या बत्कीर पडलं असतं.
नको नको मला होतो
हा बघा नाही खायला मग घे ग.
दर दर
मला नको.
दर बाय
परत वाढलं मला.
लागल ती वाढ माग.
किसनकडे आज वाडकरी आहे.
जा पांडू.
मस्त बाकी बायांना वाढतोय.
बाजत आहे अजून.
भात कशी ते भात
चुली आहे ना
ठीक आहे ते बघूल्यात नाही
भाकरी दे त्यांना.
ब बाकर
माझ्या मुर्द टोपला आहे.
किसनचा मान करा कोणतरी, घ्या थोडी तरी चतकोर तरी घ्या.
घ्या
दर
मान केला माझा थोडा थोडा.
थांबा या हा हा जरा घे जरा चतकर घे
<laughs> त्यांना त्यांना बघ, त्यांना बघ, त्यांना बघ की त्यांना
ह्याच्यात ठेवा.
जरा घे
त्यांना म्हण.
बायो माझा चिघाड लागला बाई थोडासा.
हा त्याला द्या त्याला. हाय बाय मला
झालंय.
कालवण मग ते काढ झाले वाटत.
नको इकडे bhakari.
दर की
हा
थोडा यातला रसा देव
थोडं वातावरण दुसरं
दर की
ते काढ झाले
थोडं आम्हाला लागतंय हो.
तुमच्या मापाचा आहे.
काय कर
त्या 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 हा ह्याच्यातला हांडीतला रसा पाहिजे.
चिकट झालं आज जाता बाघारी
पळी आण ना पळी
नाही रे मला दिसायला
रस बायला कालवण की रसा.
किसन वाढ.
वाडा उलीसा त्यातला ह्यातला सगळ्याला उली उली वाडा.
बस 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 मोरं जाऊ दे.
मावशीला वाडा घे घे.
हाय बाला बस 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 भांड नको बरोबर बाबा.
अर्चना वाढवायच करवाच किसनचा मान,
नको.
अरे वाहन करायला लागतं वयला पळ घ्यायला लागती.
थोडा मान कर.
हा बस बस.
मला द्या वाज द्या मला
हे जरा आळणी रस आहे.
बस.
खूपच जेवाय बायांनो.
बर बर.
<laughs>
अं, असा अं, हे
रात झाली म्हणून नका.
हा ना, दणकून जेवा.
रात झाली म्हणू नका.
किसन हाय वाढायला.
हम्म.
हा खा काय खायची फुगूस तर.
बाबा कालवाना जा का ठेवा आपलं.
माय आपण कवर बी जेवत बसू मग.
हा नाही ना,
कवरा जेवा.
मग आम्ही
असं नाही व्हायचं.
हा
असं नाही
बस आता काय.
मग
हा बस. काय सुट्टी रुटी का?
रोटी
कसं काय गाड्या बारबाट?
एक नंबर,
हा
बरोबर चांगलं आहे.
एक नंबर आहे.
चांगले झाले.
भारी झाले.
बाई ठेव आपण
बाय आणणार असा इकडं.
त्यांना वाढव.
कालवण भारी बरं का.
चांगले का
देवाचं देवाचं
मग? पळी देऊ का पाहुणा?
हा मला विचार का पाहुणे विचार.
पळी तुम्हालाच विचारायचं पाहुण्याला.
लागल तशी दे.
नका आळणी देऊ, ती काढत कालवण पाहिजे. होय
नाही पण पळी द्यावा लागते भाऊ.
हा, थोडं थोडं. अगं बाबा बाबा,
उस करा उस करा भाकर द्या रे त्याला.
आळणे नका देऊ. आळण्याने काय होते?
झाकून ठेवू बाय मी.